लंगडी मने भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
ए लंगडी मने भरतर मला शिर्डीला न्याल का?
सातवा दिवस आहे. हा, सातवा. तो किंद्रे नाही. 4, 5, 6, 7, 8.
तर निघालोय आम्ही, आज पण लेट निघालोय 7 वाजता. तर आजचा शेवटचा दिवस आहे आपला. तर आता डायरेक्ट आम्ही धर्मशालामध्ये थांबणार आहोत. दुपारी आम्ही थांबणार आहोत थोडा वेळ, मग तिथून आम्ही डायरेक्ट धर्मशाला, मग आंघोळ वगैरे करून डायरेक्ट आम्ही जाणार आहोत दर्शनला. दर्शन करून मग येऊन झोपणार आहे. बरोबर दादा? मी बोललो आता आपण दुपारी थांबणार आहोत थोडा वेळ,
दुपारी आता नाश्त्याच्या स्टॉपला थांबणार, मग दुपारी जेवायला थांबणार आहे.
जेवायला,
त्याच्यानंतर आम्ही निघालो की 5-6 वाजेपर्यंत आपण धर्मशाळेला असू.
मग तिथून फ्रेशअप होऊन सुद्धा बाप्पा दर्शन.
तिथे थांबून मग सकाळी पालखी नेणार आहे शिर्डीला.
पण आपण दर्शनाला जाणार आहोत ना संध्याकाळी.
अंधेर संध्याकाळी दर्शनाला जाणार, बाबांचे दर्शन करून येणार आम्ही.
हा, मग मस्त झोपणार, झोप काढायची आहे धर्मशाळामध्ये
झोप भेटणार नाही साई, की दर्शन करून आम्ही 12-1 वाजता येणार आहे रात्रीचा. परत सकाळी उठायचं आहे.
तिथे. तर निघालोय आता, बघू आता नाश्त्याच्या होल्डवरती किती वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही. ते बघा आपले साई पदयात्री निघालेत पालखी घेऊन.
साई 2 दिवसासाठी माझी परीक्षा घेत आहे. 2 दिवस झाले माझी परीक्षा घेत आहे, पायाची वाट लागली.
हे बघा, काय नाही काय नाही पोचू. माझं पण हे बघा झालंय, त्याचं काय नाही झालंय,
पालखी नाही घेऊन तुम्ही चालत येणार, पण पालखी उचलणार तरी पण मला आज उचलायची होती आता. पण आपला एक धीरज भाऊ आहे, त्याने बोलतो मी उचलणार आहे. बोलतो ठीक आहे उचल. आणि आता नेहमी सकाळी माझ्याच खांद्यावर पालखी असते. मी आणि माझा भाचा बस.
काय नाही काय नाही होतो असं काय नाही, पण घेऊ आपण पुढे.
नाही असं काय नाही, सर्वांचा हक्क आहे पालखी उचलायची. मी काय की आणि काय, बाबाला फक्त शिर्डीपर्यंत न्यायचे आपल्याला, बाकी काय नाही.
काय नाही काय नाही, घेऊ आपण पालखी पुढे थोडा वेळ. ठीक आहे, आपण दोघं घेऊ. टुमुक टुमुक चालू पण चालू.
टुमुक टुमुक पायी हळूहळू चाला, मुखाने साई राम बोला.
<laughs> हळू चाला माने साईनाथ अच्छा तू चाला मुखाने साईनाथ बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला.
चालू, चला पुढे जाऊया आपण. खूप पाठी राहिलोय, सावकाश जातोय आम्ही, पोचू आम्ही आरामात. काल तर रस्ता एवढा खराब होता तरी पण आम्ही आरामात आलोय.
आम्ही तिघांसाठी एक शायरी बोलतोय.
नंतर
रख सबूरी, वो मंजर भी आएगा. साई के पास चल के एक दिन तू भी जाएगा.
बोलो
थक कर ना बेटे साई के मुसाफिर, साई खुद तेरी मंजिल बनकर आएगा.
बोलो ओम साईराम.
बोलो OmSaiRam.
आएगा आएगा, आलोच आलोच आलोच
थक कर ना बेटे साई.
आलोच. हे बघा
आलो, जास्त लांब नाही आलो बाबा, पोहोचलो तुमच्या इथे.
हा भले आम्ही बसून बसून जाणार, काही होऊ दे पण जाणार.
हा, आपलो अंधेरी ती हायवे होती नाही.
लंगड्या पायाला माझ्या पैसन द्याल का, पैसन द्याल का?
બગલાને પૂછે તે હું વાત કરતો છે તેમાં તો બગલાને પૂછે હું કીધું તેમાં.
लंगड्या पायाला माझ्या पैसन द्याल का, पैसन द्याल का?
20 किलोमीटर पोचलो पोचलो बाबा, 20 किलोमीटर अजून आहे.
पोचलो, लवकर येऊ बाबा, लवकर येऊ. 20 किलोमीटर आहे फक्त. एक फोटो तर बनतो, फोटो काढूया, एक फोटो काढूया, थांबा.
काय पाहिजे ना ए भाऊ, ये ना फोटो काढ ना.
चला. आलं तर नाही आमचा होल्ड, तिथे आम्ही थांबणार आहोत नाश्त्यासाठी. पण आता आम्ही चहा आणि बिस्किट चालू केलंय सर. आरामात जाऊ आता.
काय करू, वाढले किती, भूक लागली. 9:30 झाले.
9:30 वाजलेत, आरामात जाऊ आता खाऊन. काय आहे?
पहिल्या 3-4 दिवस खूप पुढे होतो, महेशनी पालखी सोडली, मागे झालो.
20 किलोमीटर आहे, सावकाश जाऊ आपण. पायी पायी चालायचं आपल्याला मस्त.
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का, पैजन द्याल का? पैजन घालून द्वारका माईत जाईन, थुई थुई मोरावानी मी हो नाचीन. पैजन घालून द्वारका माई.
साईराम भावांनो, आता मी धर्मशाळेकडे पोचणार आहे. तेव्हा समोरच आहे धर्मशाळा. आमची पालखी पोचली 7 वाजता. आता 7 नाही 6 वाजता आमची पालखी पोचली. इकडे 7-8 वाजले आहे. आम्ही चालतोय.
9 वाजायला, 9 वाजायला आले.
रस्ता आम्ही भटकलेलो, आम्ही फिरून फिरून गोल गोल फिरून फिरून जातो धर्मशाळामध्ये. हा बघा याची हालत बघा, हे दोघांची हालत बघा कशी झाली.
काही तो बोल. बघा आपला SaiBhakt काहीतरी बोलेल आता दोन शब्द. काय बोलण्याची नाही आता मला उद्या सकाळी भेटू आपण.
हे आपले महेश दादा, ते पण थोडे स्लो झाले आता, जे कालपासून त्याच्या गुडघ्यावर दुखतंय म्हणून ते पण थोडे स्लो झाले. महेश दादा, काय बोला तुम्ही.
काय बोलणार, फक्त एकच बोलणार, दिवाना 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 मैं तो दीवाना साई का दीवाना दीवाना मैं तो दीवाना बाबा का दीवाना.
मैं तो दीवाना साई का दीवाना.
दीवाना.
साईराम.
राम. 6 वाजता चहा पिऊन आम्ही निघालेलो, तर पोहोचू आम्ही आता थोड्या 1-2 तासात तर पोहोचूनच जाणार थर्ड फ्लोअर वरती.
सर्व पुढे गेले, आम्हीच मागे राहिलो. फक्त 4 जण आहे आम्ही, बाकी कोण आहेच नाही आमच्या.
त्यांना आम्ही सगळ्यांना घेऊन आलो.
आता उद्या सकाळी दर्शन आहे आमचं, सकाळी उद्या सकाळी दर्शनासाठी निघणार आहे.
बाय बाय, सकाळी सकाळी भेटू.
सकाळी भेटू मग. चला, OmSaiRam.
जाईन थुई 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 मोरावानी मी हो नाचीन. जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का? जाता तोल माझा सांभाळून घ्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
साईराम, पोहोचलो मस्त. आता टूर टूर चालू आहे.
तिसरा वाजले.
पोचणार, 2 तासात पोचणार. जावा दे बोलतात. आम्ही घसरगुंडी आलो. मगजमारी पाहिजे ना आपल्याला. हे बघ, सिंपल, पाय उचलायचंच नाही, उचलायचंच नाही. बघ,
उचकायचेच नाही.
पहिला पडाव पार केला.
पहिला मजला आलाय.
पहिला पडाव पार केला आहे.
आता दुसरा पडावसाठी निघाला, लेवल 2.
पुष्पा झुकेगा नाही साला.
दुसरा थर लावतोय आणि आम्ही
पोचू पोचू. साईराम.
शिर्डी थोडी हलते आहे, लक्ष द्या.
चप्पल चप्पल बंद आहे.
भावानो, शिर्डी हलते बघा जरा, लक्ष द्या.
इथपर्यंत आलोय तर चप्पल नाही. आता इथपर्यंत आलोय, भले लेट झालाय, पण चप्पल नाही तर नाही. आफ्टर दर्शन. नाही नाही, काय नाही, आम्ही पोचू. कुणाल दादा, साईराम, आम्ही पोचू.
दुसरा पडाव पाव, तिसरा तयारी.
एक बोलायचं होतं आम्हाला.
बोला बोला साई बोला.
आली आली मंजिल आली, लवकर लवकर बसू नका फक्त, मला एवढंच बोलायचं.
महेश दादा पळतोय पण.
लवकर लवकर आता.
त्यामुळे आमची रूम आता येणार आहे D28 नंतर D29.
एक या बाजूला, एक त्या बाजूला, एक उजव्या बाजूला, एक डाव्या बाजूला.
आता कोणत्या साईडला जायचं बघूया.
एक उजव्या बाजूला, एक डाव्या बाजूला. आता 28 नंबर मध्ये बघू.
28 मध्ये बघू, नाही तर 29. हे बघा, आले साई, आले
आले आले, स्वर्ग सुखाचा प्रवास करून आले.
आले.
आलो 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 बाबा आलो.
कुठे आलो? आमची बॅगा कुठे? तिकडे.
मस्त, चला
बागा मार बम बम बोले.
चला चला, परत तिकडे चला. हेच करत राहायचं आपल्याला आज.
आम्ही 7, 8, 5 वाजेपर्यंत असंच करतोय, 5 वाजेपासून.
पुढे जातोय, मागे येतोय, पुढे जातोय, मागे येतोय.
दर्शन घे बाबा.
जाके आहे, जाके आहे, शिर्डी में आए तो जाके.
तो
चला हे
28 मध्ये तुम्ही बघितलं असेल, आमची बॅगा नाही तिथे, म्हणजे आमची रूम नाही.
आम्ही हेच करतोय. आमच्याकडे भरपूर टाइम आहे आता. आता आमच्याकडे टाइमचं कमी
आम्ही फक्त फिरणार आहे आता. आता इथे पण शोधावं लागेल. हा बघा, आपला भावीन भाव भेटलाय आम्हाला. सायरा ही बघा, ही आमची रूम, पर्सनल रूम घेतली आहे आम्ही.
आमच्या बॅगा पर्सनल, खूपच पर्सनल आहे.
पोचलो आम्ही, पोचलो साई.
पर्सनल नसणार.
पैजण द्याल का, पैजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का?
हे लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का, पैंजण द्याल का?
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का?